औंध गावचे सुपुत्र दत्ताभाऊ जगदाळे यांचे आजपासून बेमुदत उपोषण. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. औंधसह सोळा गावांचे उपसा सिंचन योजनेस शासनाने तात्काळ मान्यता देऊन निधी उपलब्ध करून द्यावा, या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते दत्ताभाऊ जगदाळे यांचे आज रोजी बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस औंध बाजार पटांगण ग्रामपंचायत हॉल येथे बेमुदत उपोषण चालू आहे. सन दोन हजार बारा पासून औंधसह सोळा गावांना शेतीसाठी पाणी मिळावे म्हणून दत्ताभाऊ जगदाळे यांनी शासनाकडे सतत पाठपुरावा केला आहे. मागील तेरा वर्षापासून या योद्ध्याचा औंध सह सोळा गावातील लोकांसाठीचा संघर्ष हा चालू आहे. पुन्हा एकदा औंधसह सोळा गावातील लोकांच्या शेतीच्या पाणी प्रश्नासाठी दत्ताभाऊंनी उपोषणाचा निर्धार केला आहे. राज्यस्तरीय तांत्रिक सल्लागार समिती यांनी एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी या प्रकल्पाचा चारशे तीस पॉईंट पन्नास कोटी रुपये किमतीच्या मूळ प्रशासकीय मान्यता अहवालाची शिफारस केली आहे. बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सोळा गावांना उपसा सिंचन योजनेचा प्रस्ताव मंजुरीसाठी शासनाने पाठविला आहे. मुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री यांनी या योजनेच्या प्रस्तावास मान्यता द्यावी अशी मागणी दत्ताभाऊ यांनी केली आहे आणि त्यामुळे दत्ताभाऊ जगदाळे यांनी बेमुदत उपोषण करत यावेळी ही शेवटची लढाई असून आर या पार लढेंगे और जितेंगे ही भूमिका ठेवत आजपासून बेमुदत उपोषणास सुरुवात केली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी ओंकार इंगळे, औंध.